225 नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार सचिन चंद्रभान डफळ यांच्या प्रचाराला आज सुरुवात करण्यात आली. प्रचाराची सुरुवात ही नगर शहराचे आराध्य दैवत श्री विशाल गणपतीचा आशीर्वाद घेऊन व आरती करून सुरुवात करण्यात आली. यावेळी मनसेचे राज्य उपाध्यक्ष तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक सतीश नारकर साहेब हे देखील यावेळी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडण्यात आला व प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी सतीश नारकर यांनी सचिन डफळ यांना शुभेच्छा देऊन नगर शहरातील नागरिकांना रेल्वे इंजिनासमोरील बटन दाबून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी विजयी करा असे आवाहन केले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष मनोज राऊत, महिला सेनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, वाहतूक सेना शहर अध्यक्ष अशोक दातरंगे, शहर उपाध्यक्ष दीपक दांगट, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, शहर उपाध्यक्ष किरण रोकडे, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, विभाग अध्यक्ष महेश चव्हाण, विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष अनिकेत शियाळ, शहर उपाध्यक्ष अमोल भालसिंग, विभाग अध्यक्ष अभिषेक मलताने, सुमित डफळ आदी उपस्थित होते.
अहिल्यानगर शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार सचिन डफळ यांच्या प्रचाराचा आज शुभारंभाचा नारळ फोडण्यासाठी मी खास मुंबईवरनं आलो होतो. आज आपले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आपण अहिल्यानगर शहरातील ग्रामदैवत गणपती बाप्पाचं सर्वप्रथम दर्शन घेऊन, आरती करून, पूजा करून नंतर आज आपला प्रचाराचा नारळ आज इकडे फुटलेला आहे. आणि आजपासनं तुम्ही सर्वांनी जोरदार प्रचार करून येत्या 20 तारखेला आपले उमेदवार श्री सचिन डफळ यांना इंजिनाच्या समोरचं बटन दाबून मोठ्या संख्येने विजयी करा असं मी सर्व मतदार बंधू भगिनींना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.
पक्षाचे निरीक्षक माननीय सतीश नारकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी नगर शहराचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचाराचा शुभारंभ साहेबांच्या हस्ते आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि आजपासून खऱ्या अर्थाने महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आपण गेली काही एक वर्षापासून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम या नगर शहरात उभं केलेलं आहे. ही परीक्षेची वेळ आहे, नक्की आपण कुठपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलो अशा पद्धतीचं आपल्याला आता रिझल्ट काय मिळतो काय नाही, जसं आपण परीक्षेला बसल्यानंतर आपल्याला काय टक्के मिळतं अशा पद्धतीचं इलेक्शन या ठिकाणी येऊन पोहोचलेलं आहे. काल परवाच मी एका मुलाखतीमध्ये असाच उल्लेख या ठिकाणी केलेला आहे की महाराष्ट्र निर्माण सेनेच्या अस्तित्वाची बिलकुल लढाई नाही, ही माझ्याही अस्तित्वाची लढाई नाही, ही खऱ्या अर्थाने नगरच्या अस्तित्वाची लढाई आहे. या अस्तित्वास टिकून ठेवण्यासाठी जे नगरमध्ये आज जे प्रकार आहे, घाणेरडे प्रकार या ठिकाणी चाललेले आहेत, याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आणि जे आगोरी या ठिकाणी चाललेले कामं आहे हे रोखण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना हा एकमेव असा एक पक्ष या ठिकाणी उरलेला आहे. या ठिकाणी भरभरून प्रतिसाद विविध घटकातनं माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे परत नगरकरांना मी विनंती कराल की आपण इतिहास घडू शकता आणि घडवण्याची ही वेळ आलेली आहे. मला निश्चित अशी खात्री आहे की आपण यावेळेस निश्चितपणे इतिहास घडून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राजसाहेबांची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे, त्या संधीचं आपण सोनं कराल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.